दिनकरराव पवार, कोंडराम बोरावके, दादासाहेब मारुती खटके, तुकाराम शिंदे, रामभाऊ गावडे, सवई असे अनेक एक 10-5 लोक एकत्र घेऊन त्यांनी मिटिंग घेतली आणि फलटण तालुक्यामध्ये कारखाना सुरू करायचा असा निर्णय झाला. आणि या कारखान्याचं उद्घाटन माननीय मोरारजी देसाई यांनी 3/10/1957ला केलेलं आहे. आणि त्या सुरुवातीचं क्रशिंग होतं 800, नंतर एक क्रशिंग वाढत वाढत जाऊन ज्यावेळेस कारखाना अगदी 1000, 1200, 1300, 2000, 2500 आणि आता 4950. आपली कारखान्याची पहिली निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये साधारण 27/8/2002ला निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर चेअरमन झाले. चेअरमन झाल्यानंतर आम्ही कारखान्यात गेल्यानंतर अशी परिस्थिती होती की इतकं मोठं कर्ज होतं, कर्ज एका बाजूला आणि 160 कोटीच्या आसपास कर्ज होतं आणि कर्ज एका बाजूला, कारखान्यात आत गेलं तर कुठल्याही मशिनरी केव्हा काय होईल, म्हणजे सगळी मशिनरी मोडकेळ झाली होती. ह्या सगळ्या परिस्थितीतून कारखाना चालू करायचा प्रयत्न केला. सुरुवातीला ऐच्छिक ठेवी गोळा केल्या साधारण. हां हां
एक महत्त्वाचं काम. आम्ही राज्य सहकारी बँकेत स्वतः गेलेलो होतो, मी कॅबिनेट मंत्री होतो. तत्कालीन राज्य सहकारी बँक 2002ची गोष्ट असेल मला वाटतं किंवा त्याच्यानंतरची असेल, की तिथं आम्हाला स्पष्ट सांगितलं की तुमचा कारखाना हा तोट्यात आहे, महाराष्ट्र शासन काय त्याला हमी देणार नाही, आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नव्हतं. आणि ह्या कारखान्याचं कर्ज हे राज्य सहकारी बँकेचंच मोठं होतं माझ्या समजूत. आणि ते झाल्यानंतर मग चेअरमन साहेब जे म्हणतात की आम्ही ऐच्छिक ठेवी केल्या, अमुक केलं तमुक केलं, या सगळ्या गोष्टी केल्या, तरी सिक्युरिटायझेशन खाली एक वेळ आली आणि आपल्याला जमीन विकायला मिळाली. हे सगळं करत असताना आम्ही जर या 78 ते 2002 या कारखान्याच्या अधोगतीला जबाबदार नव्हतो. 2002ला आम्ही घेतला कारखाना, हा केवळ भावनेपोटी घेतलेला कारखाना आहे, हे आजोबांनी काढलेला कारखाना आहे, जुन्या पिढीने सगळ्यांनी मिळून ताकद लावून काढलेला कारखाना आहे की ज्या कारखान्यामुळे संबंध फलटण तालुक्याची संबंध आर्थिक घडी ही फार उच्च पातळीस त्यावेळेस गेलेली होती. हा कारखाना आपल्याकडनं जाऊ नये, दुसऱ्याच्या हातात जाऊ नये म्हणून आम्ही कारखाना घेतला होता. कारखाना धंदा म्हणून त्यावेळेला बघितलं असतं तर विलासराव देशमुख जे म्हणत होते ती वस्तुस्थिती होती की हा कारखाना लिलाव काढण्याच्याच योग्यतेचा होता, परंतु तेही बाहेर काढलं. आज ते जे बोलतात की महाराष्ट्र शासनाला शेतकऱ्यांच्या हातात द्यायचं आहे, परंतु आपण जे करार केले 2000
सहाला.
हाच कराराचा मूलभूत पाया घेऊन महाराष्ट्र शासनाने लिक्विडेशन थांबवून भाडे करारावर देण्याची योजना आणि पॉलिसी घेतलेली आहे. आणि ही मंडळी लोकांना भडकवत आहेत की शेतकऱ्यांना द्यायचं आहे. शेतकऱ्यांना द्यायचा असला तर उद्या किंवा परवा रविवारी सन्माननीय चेअरमन साहेब, मी, आम्ही सगळे जाणार आहोत. आम्ही अजितदादांना पत्र देणार आहोत की आम्हाला जी काही रक्कम लागणार आहे तेवढी आम्हाला द्या, आम्ही कारखाना करार तोडायला तयार आहे. आता तपशीलवार बोला.
आता ज्यावेळेस हा कारखाना सुरू करायचा त्यावेळेस जमीन जमीन कोण देणार? त्या त्या काळात राजघराण्यांनी हे तीन दस्ते आहेत, हे सगळं राजघराण्या दस्ते आहेत. राजघराण्याने ही जमीन कारखान्याला दिली. हे दस्ताचे पुरावे डिटेल म्हणलं तर तुम्हाला सगळं सांगू शकतो किंवा काय किती क्षेत्र वगैरे वगैरे अगदी डिटेल पाहिजे तर मी तुम्हाला सांगतो. ही जमीन दिल्यानंतर का आता सांगितल्याप्रमाणे कारखाना 2002 साली घेतला, संजीवरावजी चेअरमन झाले. कारखाना अडचणीत होता. सुरुवातीला आम्ही ऐच्छिक ठेवी साधारण 3 कोटी 26 लाख लोकांच्याकडून गोळा केल्या आणि त्यामध्ये भागला नाही म्हणून आम्ही त्यावेळच्या पहिल्या संचालकाकडून प्रत्येकी 35 लाख रुपये कर्ज प्रत्येक संचालकाच्या शेतीवर महाराष्ट्र बँकेमध्ये मॉर्गेज ठेवून काढलं आणि कारखाना सुरू करायचा प्रयत्न केला. पहिल्या वर्षी कारखाना सुरू केला त्यावेळेस साधारण 2,56,936 फक्त गळीत झालं. कारण गळीत जास्त करावं तर मशनरीचा प्रॉब्लेम होता. हे सगळं लक्षात आल्यानंतर आम्ही मशनरीमध्ये 2 कोटी 40 लाख रुपये घातल्यात आणि मशनरी तात्पुरती दुरुस्त केली. दुसऱ्या वर्षी आमचं क्रशिंग कमी झाले 1,02,000. तिसऱ्या वर्षी बंद पडला का तर दुष्काळ पडला, पाणी नव्हतं, त्यामुळे कारखाना बंद पडला, ते काय करता आलं नाही. आणि हे सगळं आम्ही दोन वेळा दोन कारखाने दोन वेळा चालवले, गळीत केलं, साखर तयार केली आणि ती साखर आमची प्रॉव्हिडंट फंडाच्या केसच्या अंडर जप्त करण्यात आली. त्यामुळे जे आमची भांडवल उभा केलं होतं ते सुद्धा तिकडे गेलं. कारखाना चालवताच येऊ शकत नाही इतकं मोठं कर्ज, इतक्या नोटीस यायच्या, प्रत्येक कोर्टामधले केसेस, चेअरमनची खुर्ची जप्त कर, आतले बॉयलर जप्त कर, अशी परिस्थिती होती. ह्या सगळ्या कर्जाचा विचार करून त्यावेळेस महाराष्ट्र राज्य बँकेचं कर्ज होतं 42 कोटी 59 लाख, 42 कोटी 59 लाख होतं. बाकीचे कर्ज वेगळे आहेत, त्यामध्ये बँक ऑफ बडोदाचं कर्ज होतं, ऊस तोडणी वाहतुकीचं कर्ज होतं. कर्जाचे आकडे सांगत बसलो तर बरंच होते. हे कर्ज फेडत असताना आणि इकडं अडचणी, त्यामुळं कारखाना चालवायला देण्याशिवाय पर्याय नव्हता. महाराजांनी आता सांगितल्याप्रमाणे त्यावेळच्या संबंधित संचालक बोर्डाच्या मिटिंगमध्ये असा निर्णय झाला, हे सगळे आकडेवारी बघून, मशिनरीची परिस्थिती बघून की आपण कारखाना चालवू शकत नाही. केवळ आणि केवळ महाराज साहेबांच्या कृपेमुळं महाराजांनी स्पष्ट सांगितलं की हा कारखाना आपल्याला शेतकऱ्यासाठी आणि कामगारासाठी हा जिवंत ठेवला पाहिजे, आपण वाटेल ते प्रयत्न करू. आणि त्या पद्धतीनं कारखाना चालवायला द्यायचा निर्णय झाला.
कारखाना चालवायला दिला, करार झाले, सगळं झालं. पूर्वीचे करार आताचे करार लोक कम्पॅरिझन करतात, मी नंतर सांगतो. पण यावेळेस ह्या ज्या कारखान्यावर काही केसेस होत्या, बऱ्याच कारखान्याच्या केसेस होत्या, संस्थांच्या बाकी केसेस होत्या. केसेस काय होत्या की संबंधित कारखान्याचे ऊस आणले, मॉलेजेस आणलं, ह्या केसेस होत्या. ह्या केसेसची संपूर्ण दावा 16,18,00,674 रुपयाचा होता. म्हणजे त्यांना 16 कोटी 18 लाख देणं होतं. पण त्यावेळेस महाराज साहेबांच्या कृपेनं आम्ही ज्या ज्या कारखान्यावर जायचो तिथं महाराज साहेब फोन करायचे. प्रत्येक कारखान्यावर आम्ही निगोशिएशन केलं किंवा तुमचा ठीक आहे एवढा आकडा आहे ना, आम्ही एवढं देतोय, असं करून प्रत्येक केसेसमध्ये आम्ही साधारण 7 कोटी 32 लाख दिले. महाराज साहेबांच्या कृपेने 8 कोटी 86 लाख रुपये आपली बचत झाली. 8,86,49,248 एवढी बचत आम्ही निगोशिएशन करून प्रत्येकाकडून करून घेतली आणि ती कायदेशीर सगळ्या बाबीचं पूर्तता करून घेतली. हे सगळं झालं त्यावेळेस अगदी नगरपालिकेचा कर सुद्धा 6.5 कोटी थकलेला होता. बँक ऑफ बडोदाचं कर्ज काढलं होतं 12 कोटी, ते झालं कर्ज काढ 3 कोटी 56 लाख, ते झालं 12 कोटी. 12 कोटीचं आम्हाला नोटीस आल्या, सगळं झालं, कोर्ट मॅटर झाल्या. पण केवळ महाराजांच्या कृपेने मला वाटतं लोणंदचे कोणतरी अधिकारी त्या बँकेत होते, बँक ऑफ बडोदा. मुंबईला मिटिंग झाल्या, पुण्यात मिटिंग झाल्या. हा, तर त्यावेळेस फक्त महाराज साहेबांच्या कृपेनं मुदलामध्ये तो विषय मिटवला. 12 कोटीमध्ये 12 कोटी 56 लाखाचा आकडा होता. 12 कोटी 56 लाख आम्ही मुदलामध्ये विषय मिटवला. साधारण तिथं सुद्धा ती 9 साडे 8 साडेआठ कोटी रुपये वाचले. असं बरंच करत करत ज्यावेळेस आम्ही पुढं चाललो, कारखाना चालवायला दिला. आणि यावेळेस त्याच वेळेस अशी अडचण होती की कामगाराचे फार मोठे प्रश्न होते. कामगाराचं पहिले जवळजवळ 18.25 कोटी थकीत होते आणि शिवाय बाकीचे रजा असेल, बाकीच्या रजेचे पगार असतील, देणं बाकीचं असेल, इतकं सगळ्या देणे होते की आम्ही पहिल्या 15 वर्षामध्ये कामगाराला जवळजवळ 45 कोटी 64 लाख रुपये पेड केले कामगारासाठी. आणि पहिल्या करारामध्ये, पहिला जो आमचा करार झाला त्याला भाडं होतं 100, 110, 120, 5-5 वर्षांनी पर मेट्रिक टन. त्यावेळेस जवारवाल्यांनी 45,83,695 क्रशिंग केलं पहिल्या 15 वर्षामध्ये. आणि या संपूर्ण भाड्याचा विचार केला तर त्यावेळेस आम्हाला भाडं मिळालं 50 कोटी 29 लाख. आणि हे भाडं कामगाराच्या देणी, बाकी इतर देणी ही इतकं डोक्यावर होतं की त्यावेळेस सिक्युरिटायझेशन ॲक्टचं नोटीस आलं की 7 दिवसामध्ये तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये आमचं कर्ज फेडलं पाहिजे, नाहीतर तुम्ही कारखाना जप्त करू. त्या नोटीस आल्यानंतर आम्ही असा हा.
हा, त्यावेळेस आम्हाला असा निर्णय घ्यायला लागला की जमीन जी राजघराण्याने दिलेली होती ती जमीन विकायची वेळ आली. जमीन विकताना कोणाला आनंद झाला नाही, परंतु कारखाना जिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला कुठला तरी मार्गाने गेलं पाहिजे, म्हणून ती जमीन आपण विकली आणि जमीन विकून हे सगळं कर्ज जे होतं ते नील केलं. आणि आता 15 वर्षानंतर ज्यावेळेस पहिला करार संपुष्टात आला त्यावेळेस आम्ही अगदी किरकोळ शासनाची काय देणी की फार पूर्वीची थकलेली ती त्या अगदी शेवटी बिनव्याजी असतात, ती किरकोळ सोडली तर आम्ही कर्जातून कारखाना कर्जमुक्त केला. कुठल्याही कारखान्यावर 15 वर्षानंतर व्याजाचा एकही रुपया कारखान्यावर कर्ज नाही. हे सगळं झाल्यानंतर दुसरा करार का केला असा प्रश्न निर्माण झाला. दुसरा करार करायची वेळ अशी आली की ज्यावेळेस आपण पहिले 15 वर्ष ह्या देण्यामध्ये गेली, आता आपण पाहतोय ह्या धंद्यामध्ये स्पर्धा निर्माण झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की माझा ऊस लगेच गेला पाहिजे आणि स्पर्धा निर्माण झाल्यामुळं प्रत्येक कारखान्याने एक्सपान्शन केलेलं आहे. म्हणजे क्रशिंग कॅपॅसिटी जी आपली 2,500-3 हजार होती पूर्वीची, त्यामध्ये कुठंतरी वाढ करणं गरजेचं होतं आणि ती वाढ करण्यासाठी भांडवल पाहिजे होतं. दुसरा मुद्दा असा होता की केन पेमेंट सुरुवात शेतकऱ्यांचं जे ऊसाचं बिल आहे ते स्पर्धेमध्ये आपण टिकलं पाहिजे. बाकीच्या कारखाने जेवढं पेमेंट करतात तेवढं आपल्याला देणं गरजेचं होतं. त्या पद्धतीने त्याला भांडवल लागत होतं. आतल्या काय दुरुस्त्या होत्या की जे एक्सपान्शन करण्यासाठी भांडवल लागत होतं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक्सपान्शनला भांडवल, केन पेमेंट वेळेवर करणे आणि कामगाराचे पगार वेळेवर करणे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आमचं नक्त मूल्य मायनस होतं. सुरुवातीला 73 कोटी मायनस होतं, आता ते 20 कोटीवर आले. नक्त मूल्य म्हणजे बाकी शेअर्सची वगैरे रक्कम असती, अगदी पूर्वीचे काय घेणं देणं असतं त्या ऑन रेकॉर्ड ताळेबंदामध्ये असं बोर्ड येतं, त्यातून प्रत्येक वर्षी तुम्ही जेवढं कर्ज फेटत जाता तेवढं मायनस होतं. आता 20 कोटी काय आहे हे तुम्हाला सांगतो. आता जे आपण पहिला मुद्दा होता ऑब्जेक्शनचा, शेअरचा, शेअर तुम्हाला सांगितले 79 लोकांचे शेअर्स पूर्ण आहेत. ह्या सगळ्या लोकांनी जर शेअर्स पूर्ण केले तर आपल्याला 12 कोटी मिळणार आहे. ह्या नक्त मूल्यातून मायनसमधून जर 12 कोटी वजा केले तर 7-8 कोटी राहिले ते किरकोळ आहेत. बाकीच्या कारखान्याच्या कर्जाचा विचार केला 300-300, 400-400 कोटी कर्ज आहे, आपलं तसं नाही. मग ह्या संपूर्ण गोष्टी 4-5 गोष्टीचा विचार करून असा निर्णय घेण्यात आला की परत दुसरा करार करणं गरजेचं आहे. स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला त्या मार्गाने जाणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही दुसरा करार केला. त्यावेळेस सुद्धा भाडं कमी का? भाडं कमी नाही. शासनाने GR काढला, 2,500 कपॅसिटी जे कारखाने आहेत त्यांना कमीत कमी 1.5 कोटी, डिस्लरी आणि कारखाना असा आम्ही 4 कोटी भाडं घेतोय, 4 कोटी. बाकी लोकांचे काय गैरसमज असतील, 30 लाख घेतात, एवढं घेतात, पण ऑन पेपर डिस्लरीचे आणि कारखान्याचे 4 कोटी भाडं आहे.
आणि 4 कोटी भाडं ठरलं. कारखान्याच्या आणि शासनाच्या नियमाप्रमाणे सगळे निर्णय घेण्यात आले आणि त्यासाठी मंत्री समितीची सुद्धा मिटिंग झाली. मंत्री समितीच्या मिटिंगनं आपल्याला मान्यता दिली. हे सगळं का केलं तर मगाचेच मुद्दे की कामगारांना वेळेवर पगार, ऊसाचं पेमेंट आणि एक्सपान्शन ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपण हे संपूर्ण दुसरा करार सगळ्यांच्या विचाराने, अगदी शुगर कमिशनर असतील, मंत्री समिती असतील, ह्या सगळ्यांच्या विचाराने तो करार झाला. आणि दुसरा करार केल्यानंतर आता जवळजवळ 83 कोटी रुपये त्यांनी भांडवल घातलेलं आहे आणि यावर्षी कारखाना 5000 कॅपॅसिटी चाललेला आहे. आणि यावर्षी कारखाना इतका व्यवस्थित चालला की कुठंही कारखान्याला अडचण आली नाही, कुठंही बंद पडला नाही. तुमच्या कानावर असतं व कारखाना एक दिवस बंद आहे, 2 दिवस बंद आहे, पण मला वाटतं की तुमच्या कानावर आलं म्हणून कारखाना व्यवस्थित चालला. फक्त ऊस यावर्षी थोडासा कमी असल्यामुळं आम्ही त्या दृष्टीने कॅपॅसिटीला गाळू शकलो नाही. भविष्यामध्ये पुढच्याच वर्षी, भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा पुढच्याच वर्षी हा कारखाना आपण 10,000चा करतोय. आतली जी सगळी मशिनरी होती, आत लागणारी केमिकल विभाग असेल, बाकी सगळे विभाग असतील, ती संपूर्ण मशिनरी बसवण्यात आलेली. फक्त मेकॅनिकल विभागामध्ये पॅरलल मशीन आपण टाकल्या, कशी आपण ऊसाचा रस तयार करतो ती मशीन तर पॅरलल टाकल्या, तर यावर्षी आपण कारखाना 10,000 मेट्रिक टन पर डे, एका दिवसाला 10,000 टन आपण ऊस गाळणार आहे. ते ऊस गाळणं गरजेचं आहे की जेणेकरून स्पर्धेमध्ये आपण टिकू. त्यामुळं हे कारखाने पहिला करार आणि दुसरा करार ह्या कारणामुळे केलेला आहे. हे निर्णय घेतले म्हणून हा कारखाना आता धूर टाकतोय. कदाचित 2002ला 3ला 4ला आम्ही जो निर्णय घेतला होता की आपण कारखाना चालू शकत नाही, रामराच्या कृपेने आपण तो निर्णय बदलला आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून हा कारखाना चालू आहे. आणि या कारखाना चालू ठेवण्यामध्ये माझं तर स्पष्ट मत असं आहे, मी 2002 पासून कारखान्यात आहे, मी सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहे. माझं स्पष्ट मत असं आहे की हा कारखाना रामराजांनी, बाबांनी, राजघराने लक्ष घातलं म्हणून हा कारखाना चालतोय. ह्याला अनेक उदाहरणं आहेत. महाराज साहेबांनी इतके पैसे घातलेले की अंदाजे माझ्या माहितीप्रमाणे आकडा सांगत नाही, पण बऱ्याच वेळा अगदी काही गोष्टी मला स्पष्ट सांगितलं पाहिजे. ज्यावेळेस मालवाड बँकेचं कर्ज काढलं, प्रत्येक संचालकांना 35-35 लाख, साधारण 6 कोटीच्या आसपास कर्ज होतं. ते कर्ज महाराज साहेबांनी अगोदर फेडलं. आम्ही पैसे द्यायच्या अगोदर आमच्या कारखान्यात पैसे नव्हते आणि त्याचं जे होणारं 6 कोटी व्याज आहे ते सुद्धा महाराज साहेबांनी सोसलेलं आहे. कारखान्याने त्यांना व्याज दिलेलं नाही, मुद्दल दिली पण व्याज दिलेलं नाही, कारण आम्ही अनामत रक्कम ठेवली होती. त्यामुळं महाराज साहेबांनी ते 6 कोटी सोसले. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आम्हाला अडचणी यायच्या कारण शेवटी पैसा आहे, ह्याला चार पैसे द्यावे लागतात, त्याला चार पैसे द्यावे लागतात. हे ज्या ज्या वेळेस आम्हाला अडचणी यायच्या त्या त्यावेळेस मी महाराजांच्या येत होतो. सुरुवातीला महाराज मला नाकार नाकार द्यायचे, पण तेच मला परत फोन करून बोलवायचे की नाही काय असेल त्या पद्धतीने करा आणि ती संपूर्ण प्रोसिजर पूर्ण करा. म्हणजे संपूर्ण श्रेय हे श्रीमंत रामराजे असतील, श्रीमंत संजीवराजे, रघुनाथराजे राजघराणं यांनाही संपूर्ण श्रेय जातं की कारखाना जिवंत ठेवायचा. आधी 2002 साली जर निवडणुकीचा विचार केला गेला तर त्यावेळेस फॉर्म भरायला माणसं पुढे येत नव्हती आणि ज्यावेळेस कारखाना सुरू झाला त्यावेळेस हे सगळं लोकांना सुचायला लागले. सुचू द्या, तो विषय नाही. लोकशाही आहे, लोकशाहीप्रमाणे प्रत्येकाने जावं. फक्त मगा सांगितल्याप्रमाणे सभासदामध्ये जो गैरसमज करून देण्याचा जो प्रयत्न झालेला आहे की श्रीराम कारखान्यानेच फक्त 79 सभासदांसाठी मतदार यादी प्रसिद्ध केली, तसं कृपा करून नाही. आमच्याकडे सगळी कागदं आहेत. आम्ही टोटल मतदान यादी प्रसिद्ध केलेली आहे. टोटल मतदान यादी मतदार यादीकडे निवडणूक निर्णय पाठवलेली आहे आणि त्यांनी ती मंजूर केलेली आहे आणि ते सर्व लोक सभासद मतदान करणार आहेत.